चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला माझी शेतीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की सध्या पाऊस हा धुवाधार पडतोय आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण पेरणी ही सध्या करायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारतोय की आमच्याकडे धोधो पाऊस कोसळतोय, जमिनीमध्ये ओल सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली आहे, मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी पिकांची पेरणी करायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात आहे सर्वात जास्त फायदा सध्या या ठिकाणी पेरणी करण्यात का पेरणी न करता थांबण्यात? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की सध्या पाऊस पडतोय, मग अशा परिस्थितीमध्ये पेरणी करायला पाहिजे अथवा नाही? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे. प्रत्येक सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय, मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही पेरणी करायला पाहिजे का मग या ठिकाणी थांबायला पाहिजे? चला तर मग आपल्यासाठी काय फायद्याचं हे आपल्याला या ठिकाणी समजावून सांगतो. आपण सर्वजण पाहत आहात की यंदाच्या वर्षी या ठिकाणी अशी घडामोड घडली आहे की ज्या घडामोडीमुळे मान्सून हा तब्बल आपल्याला 11 दिवस अगोदर या ठिकाणी महाराष्ट्रात येताना दिसलाय. अशा परिस्थितीमध्ये अर्ध्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला जोरदार पाऊस सध्या होताना दिसतोय आणि येत्या 72 तासात उरलेल्या महाराष्ट्रात सुद्धा या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात होईल. आता आपल्या शेतकऱ्यांचं कसं असतंय की पाऊस पडला, जमिनीत ओल झाली की मग त्या ठिकाणी त्यांना थांबवत नाही, त्यांना वाटते कधी एकदा बीज आणू आणि त्या ठिकाणी पेरणी करू किंवा कापसाची सरकी त्याची लागवड करू.
मग अशा परिस्थितीमध्ये अतिघाई संकटास निमंत्रण देई असं म्हटल्या जाते आणि आपल्याला 2 दिवस चांगला पाऊस दिसला, जमिनीत ओल चांगली दिसली की आपण त्या ठिकाणी Perni करतो, त्यानंतर 8-10 दिवसाचा गॅप पडतो आणि पुन्हा एकदा मग दुबार पेरणीचं संकट उभं राहते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, असं म्हटलं जाते की शिजेपर्यंत दम असतोय परंतु निवेपर्यंत नसतो. हे शेतकऱ्यांचं आहे. या शेतकऱ्यांचा दोष नाही. प्रत्येकाला काय वाटते की Perni ही वेळेवरती व्हावी, कारण Perni जर वेळेवरती झाली तर उत्पादनात भरघोस वाढ होत असते. परंतु Mansoon चा मागच्या 2 दशकांचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की Mansoon 4-5 दिवस जेव्हा दाखल होतो तेव्हा जोरदार त्या ठिकाणी बरसतो, पण त्याच्यानंतर 8 ते 10 दिवसाचा खंड येतो आणि हा खंड यंदाच्या वर्षी सुद्धा आहे. Mansoon 1-2 जूनपर्यंत चांगला बरसणार आहे, परंतु 2 जून नंतर खंड पडणार आहे. म्हणून माझा तुम्हाला सल्ला आहे की आपण सध्या अजिबात या ठिकाणी Perni करायला नको किंवा सरकीची लागवड करायला नको. तरी देखील 4-8 दिवस झाले जिथं पाऊस पडतोय आणि ज्यांच्याकडे संचित आणि सुरक्षित पाण्याची व्यवस्था आहे ते मात्र या ठिकाणी सरकी लागवड करू शकतात. तरी देखील कोरडवाहू शेतकऱ्यांना सल्ला आहे की अजिबात या भानगडीत पडू नका, आणखीन 8-10 दिवस जाऊ द्या. खूप Mansoon लवकर आलाय आणि एकदा Mansoon चा स्पेल गॅप देऊन गेला की त्यानंतर जो Mansoon येतो तो ॲक्युरेट Mansoon असतो आणि त्या ठिकाणी आपल्याला Perni करायला हरकत नाही. म्हणून सध्याच्या असणाऱ्या ओलीच्या लोभात पडू नका. ओल आहे आणि आभाळ दिसते म्हणून आज Perni करणं चुकीचे, नाहीतर पुन्हा कसं होतंय की आपण दिवसेंदिवस बघतो की वर्तमानपत्रामध्ये फोटोज येतात पुन्हा की शेतकऱ्यांनी मग आभाळाकडे त्या ठिकाणी जे आहे संपूर्णतः त्याचं तोंड आहे आणि तो वाट बघतोय की कधी पाऊस पडेल, मग सगळं जे आहे ते अडचणीचं होऊन बसतंय. आणि आपण काय केले, जेमतेम इकडून तिकडून पैसे करून सध्या खत बियाणाचा जोड लावलाय. मग अशा परिस्थितीमध्ये आपली परिस्थिती आपल्यालाच माहीत किती आपण अडचणीत आहोत, त्यामुळे दुबार पेरणीचं संकट येऊ शकते. म्हणून सध्या घाई करू नका. आपल्याला 15-20 जूनपर्यंत Perni केली तरी ती Perni 100% साधणार आहे आणि खास करून 5 जून नंतर धोधो पाऊस पुन्हा एकदा कोसळणार आहे. तर हा होता व्हिडिओ की ज्यात मी तुमच्या प्रश्नाचं एक समर्पक उत्तर देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. मला वाटतंय की हा व्हिडिओ आणि ही माहिती आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.